सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जी हरभरा असते त्यामध्ये डॉलर राशीचा जो हरभरा आहे त्याची काढणी झाल्यानंतर अनेक घाटे व दाणे या ठिकाणी शेतामध्ये पसरलेले असतात व हा दाणा जो आहे हार्ड असल्यामुळे सहजतेने शेळ्या वगैरे याला खात नाही, त्याचबरोबर त्याचा उपयोगसुद्धा होत नाही. म्हणून अशा वेळेस आपण ते मॅन्युअली जमा करून या ठिकाणी घेऊ शकतो व त्याचबरोबर हे जे दाणे आहेत हे जमा करून आपण शेतात पुढील पिकासाठी शेत मोकळी व व्यवस्थित या ठिकाणी करू शकतो. म्हणून अशा प्रकारे हे जे दाणे आहेत जे आपल्याला दिसतील ते आपण जमा करून घ्यावेत. नंतर सर्व शेतीची कामं करावीत, जेणेकरून आपल्या शेतामध्ये डॉलर चणा राहणार नाही.